नमस्कार मंडळी, मी ओमकार कडवे तुमचं स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग असा आहे की आज मी जाणार सिद्धेश्वरला. सध्या शेतावरचं काम काय उरकून घेतोय आणि निशान कावजी is real. तर चला आपण आता जरा राहताल्यांच्या साऱ्या उकरायला चाललोय. एका थोडीशी अरे चप्पल नको बरं. तर चला, आणि तिकडं सगळी गँग आहेत, जरा पाहुणे मंडळी आले आहेत. तिकडे काय तो वांग्या उपटे साहेब आमदार. तर काय आता हे कापतो आम्ही, हे इथं खानाला घ्यायचे, मग राताली भेटतील त्याचं पारंपरिक पद्धतीने. वाव, या हे आता ताण ढोरांना जातील सकाळ सकाळ. तर काय आता निघाले बिघाले आणि आता चाललोय, गाडी घेतोय, चाललोय आम्ही सिद्धेश्वरला. तर दादा आणि निशान गेला जरा ट्रॅक बी घालायला, त्याला काय तेवढीच ट्रॅक भेटन, काय बोलणार, सगळ्या ट्रॅक कुठं तिथं पोचवतो. आला आला, शंभर वर्ष आयुष्य आहे. दादूच काय नारळ घेतस ना, नारळ घेते. अशा प्रकारे निशान कावजी इथं आलेला आहे.
Yeah, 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 yeah. A blurry sunrise dawning while we always up to the next day morning. And with all the chemicals worn out, made me feel good now. I be drowning in you so thirsty, couldn't care less how much it hurts me. Alright, but I'ma bite back now. Make you fall back, back. I keep going back to, back to you. No more, no more, no more, no more. I keep going back to, back to you. No more, no more. You're like a bad habit, you're like a bad habit. Back to, back to you. No more, no more, no more, no more. I keep going back to, back to you. No more, no more. You're like a bad habit, you're like a bad habit. You're like a bad habit, you're like a bad habit.
आता आमचा दम फुटणार आहे होती जाताना.
दम फुटणार आहे चांगला. अरे पहिले सुरुवात झाली.
कॅमेरा चालू नाही आहे, मला माहित आहे.
हवं हवं
तू चार वेळा कोसळलास तरी चालेल, मोबाईल नको पाडू.
नको बाबा, येडे डिस्प्ले मागाचा आहे. मी असं पकडतो. तर चला वरती जा. ये बाबू धावू नको तू, धावू नको, दमशील रे, दमशील तू. होय सावका सावका चाललेलं आहे. पब्लिक आज खूप आहे, हे बघा. तर चला,
ही बघ, ही आली आली.
हे आत्ताच दम लागलाय लगेच, चालता चालता लगेच दम लागलाय, सुरुवात झाली आत्ताच. नाही थोडा पाच मिनिटं नाही चाललं तर. निशान गावची एकदम नॉनस्टॉप चाललाय. आता काय, आता धावू नको बाबू, दमशील. इथंच नाही जायचं, अजून जाम जायचं आपल्याला.
पायऱ्या मोज, पाचशे पायऱ्या आहेत.
बघ पाचशे वायर येतो, मोजून घे.
कणकेश्वरला पण नसतील.
हा कणकेश्वरला जा चढा.
अरे यार पाहिलंच फुगलं.
हा आजच आला असशील बरेच दिवसांनी तर.
हो चालतो, रावणा चालतो.
हा हे आम्ही राहणार नाही. तर काय चाललोय आता, बहुतेक आलोय
अरे मित्रांनो बोल
मित्रांनो नाही गाईज गाईज. तर गाईज हे बघा, हे पाच जण, मी सहावा. हाय तरी करा. अरे धाक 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 जोरात वाजायला लागलं.
अठरा एकोणसाठ वर होतं विमान,
कधी
माहित नाही तुला? सार्थक वेले,
येणार आता? अरे हो हो समजलं समजलं. हुर्रा. हे तुम्हाला समजलं असेल तर कमेंटमध्ये सांगा कोण तो. त्याने ते हिंट तर दिले, आता डबल नाही घेऊ शकत, उगाच त्याची कॉन्ट्रोवर्सी जाम आहे.
सार्थक वेले कटकर
वगैरे आला पाहिजे तो पण.
नको माशी घालत.
अरे ही बघ ओमकारची बिरादरी.
बघ सगळी आई मंडळी.
हा बघा भाईच नजारा सध्या हिरवण आहे.
मित्रांनो, सध्या आता आपण अर्ध्यावर पोहोचलो आहोत. ही आमची गँग, ही वरती तिघ, हा खालती एक,
वरती चौघाई
चौघ सॉरी वरती. झाला दमायला झाला आता.
धमाल. फुगलो फुगलो
मित्रांनो, मग मगाशी आराम करायला थांबलेलो, आता परत चालू वरती. चला
काय बोलण्याची इच्छा नाही सध्या, पोटात इथून परत सागरगड गाठायचा आम्हाला, सागरगडान घुसात आहे आम्हाला अजून इथून.
सध्या दम लागलाय म्हणून काय बोलू शकत नाही, खूप चालायचं आहे अजून. आता पोचलो आहोत आपण अर्ध्या रस्त्यावरच. हा आमचा बंद पडलेला धबधबा.
थांब जरा टेबल चालू गप बशील तरी
बाजूला जर धबधब्याचा व्ह्यू दाखवू बाजूला.
नाही. गुगल शीट नसती झाली. ब्लॉगर गेला असता तरी.
मोबाईल आला असता ना बातमी घेतला असता.
तर मित्रांनो, आपण आता अर्ध्यावर पोचलो आहोत. पण अर्ध्यावर म्हणजे पोचलो आपण आता. हा पाहू शकता किती दमलेला आहे ते.
ये आता ये आलो ये भाऊ ये.
याचं लवकर पोचलो आपण. आता इथून सागरगडावर जायचं परत.
इथून
सागरगडावर फुल एन्जॉय.
एन्जॉयड.
मग काय काय सोय
काय पाहिजे
बघ का असू शकतो तर.
तेवढं होऊ शकत ना. आणि एकदा म्हणजे बॅग माझी पलवली हो आणि मोबाईल बिबाईल सगळं
ओमकार से हाय.
घेऊन बॅग पलवली माकडा.
ओमकार आता मी बोलू? ओमकार ए बोलू काय मी?
गाडी त्यांनी इथं आणली. बोल बोल
राग येईल तुला, मी ब्लॉग चालू आहे माझा.
असू दे ना, मी काय घाबरते
आला ना राग, मी बोललो तुला राग येईल तुला.
आल्या हे काय हे कसलं बोलते
तुला चार वेळा बोललो से हाय कर. पोचलो आपण आता.
इकडे पण कोकणात आलती.
आता विहिरीजवळ हात पाय धुवून मग जाऊ आम्ही आतमध्ये दर्शन घ्यायला. हे मंदिर आतून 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 सोडतात. गाईज आपण आता पोचलो आहोत विहिरीजवळ. चला,
मीतला दिला ब्लॉग कंटिन्यू करायला, मी पण दमलो खूप.
पावसाळ्यात इकडे खूप मजा असते, एकदा व्हिजिट करू शकता तुम्ही.
व्हिजिट काय करायचो व्हिजिट, एक नंबर मजा येते.
पारंपरिक पद्धतीने आम्ही आता हातपाय धुतो. तुम्ही चप्पल काढायला आलेले होते, तिथं हातपाय धुवू. ही विहीर जरा बाजूला होतो का?
अय, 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 इकडे ये. ए ओंकार, इकडे ये, इकडे ये. ओंकार, इकडे ये. इकडे बसलाय
कुत्रा आहे तो
माऊली.
चप्पल काढता, मी चप्पल काढली, मी चप्पल धुवत.
का
अरे पण ओली झाली तर चालताना नाहीत.
काय गौ माता आलेली आहे. काय नाही गो, काय नाही देशील तरी काय ते झाले.
अरे खाली आली.
हातपाय धुतलेत आम्ही आता. ए काठी काढा बस रिलीज झाले आता खपला आपण.
चला आता वरती चला
ते तेव्हा
पाय धुवून झाले, आता चाललोय मंदिरात पाय पडायला.
थोडासा नाही ना
ही ही आमची गँग पूर्ण, आणि तो एक तिकडे आहे
बाबा. चला तिथं घेऊ
पाठीत आहे. चल पाया पडून घेऊ.
किती जाऊन का.
तर चाललो आता मंदिरात. मित्रांनो पोहोचलो आता आपण आतमध्ये पूर्ण, थोडीच लाईन राहिले. तुमचा ब्लॉगर अजून आत तिकडेच आहे. कॅमेरा फिरतो कसा, फिरतं कसा, फिरतं कसा.
चालू मध्ये नाही फिरत.
पोहोचलो आता आतमध्ये मंदिराच्या. ही आमची गँग पाठी आहे तिघ जण, आम्ही दोघं, हा छोटा एक आहे. आणि भेटतो आपण तिकडे पाय पडायला. पोहोचलो आपण, चार ते पाचच नंबर राहिलेत.
चला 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 दादा, आला ना व्यवस्थित? या बाबा, या बाबा, या बाबा, चला आतमध्ये चला फटाफट.
चला, दोन, तीन, चार, पाच, थांब जरा.
मित्रांनो आत्ताच आम्ही पाया पडून आलो, आता चाललो आहोत आम्ही खायला प्यायला.
भूक लागली बाई, एवढं चालत आलोय, पाया बिया पडला तर दाखवीन स्क्रिप्ट त्याच्यात.
हा आता डायरेक्ट खाऊन पिऊ डायरेक्ट सागरगडावर. तुम्हाला भेटू मग सागरगडावर. आता आम्ही खायला आले होतो, वडापाव खातोय. हा ओमकार,
हम्म ठेव द्या, ठेव.
ही आमची गँग आता इथं वडापाव खायला आले. पाहू शकता तुम्ही ही सगळी. हा बघा आताच किती ओमकार, इकडे बघे ओमकार. चौथा चालू आहे का? चौथा का पाचवा चालू आहे?
धावा
मला वाटतं सहावा चालू आहे.
आपण ह्याच्याकडे पण कर ना.
मधला ब्लॉक कट झालेला दिसतोय मला. मला नको, मला बाद झालं.
नको मग ठेव
मला नाही, खरंच नको, मला बाद झालं एक.
बाद झालं मला.
म्हणजे त्याला दे आणि ते दे.
त्याला पाहिजे काय?
हा ओमकारचा सातवा वडापाव चालू आहे, सातवा वडापाव.
तुला पाहिजे काय वडापाव?
मित्रांनो हा बघा दुसऱ्या हातात पण दुसरा वडापाव, दोन दोन वडापाव खाऊन खाल्ले. आठवा वडापाव झाला, आठवा ह्याचा
भूकच कशी लागली
आठ वडापाव खाल्ले, आठ.
कायच आवाज पण येत नसेल, कॉपीराईट पडेल तर गाणे चालू आहे ना बोलल्यानंतर. तर आता आम्ही पोहोचलो, आता जेवणाची सुरुवात करतात आता थोड्या वेळाने.
आत्ताच महाप्रसाद घेऊन झाला, आता चाललोय सागरगडावर.
विमान लॉन्च झाला तो दिसते तर
आम्ही सगळे चाललो आता सागरगडावर. तर आता भेटू डायरेक्ट सागरगडावर. मित्रांनो आपण अजून अर्धे पण नाही पोचलो आणि सगळे दमले. ही समोर चालतात.
हळूहळू पोहोचतो आम्ही थोड्या वेळाने, पाहूया.
हा
पण रस्ता जरा तर स्ट्रेट आहे म्हणून काय वाटत नाही.
रस्ता जरा विसरायला होतोय, काय समजत नाही कुठं चाललोय, काय माहित नाही, कुठं तरी चाललोय. हा माणसा एक तर मी उघडा उघडा आहे, शर्ट वगैरे काय घातलंय नाही. तर आम्ही अर्ध्यावर पण नाही पोचलो अजून. आणि आता थांब रे ओमकार एक मिनटं.
चाललोय आता हळू हळू भाई, दम फुटला.
ही तिघं पाठी, तिघं पुढे चालतात, दोन सर आहेत मागे, आम्ही दोन.
मायकाल आला, मायकाल आला.
आम्ही
ए तिकडून चल, तिकडून चल, अरे तिकडून चल,
अर्ध्यावर गेल्यावर तू अर्ध्यावर गेल्यावर कंटिन्यू करू आपण.
गाडी इथूनच गेले.
दम बेकार दम लागलाय. ओमकार काय बोलतोस?
नाही बाबा, बोलण्याची ताकद नाही आम्हाला सध्या, पण चालण्याची ताकद ठेवा. हा हो
हा घोडे पाहिजे ते आपण घोडे पलवत नेले असते मग डायरेक्ट गडावर. सर बोलतात घोडे पाहिजे होते, तर सरांना काय सांगू? ए हा ब्लॉग कट करू, हा ब्लॉग कट कर.
अरे ना ना पाणी आहे आपल्या सगळे.
ए, या माणसाच व्हिडिओ काढ.
आणि हे बघा वानटो, तुम्हाला दिसत असेल
हो
ते बघा थोडं इकडून.
ही बघ गाडी अटकली त्याची.
हो हे
जोर लगा के आयशा
समोरचं वानर टोक. आता आम्ही चाललो तिकडेच चाललो आता.
कुठे माणूस आहे, तुम्ही एक माणूस आहे, तुम्ही एक माणूस माणूस
हो हो
चला ये चला,
चला कुठं तिकडंच
बघ
मग तिकडेच जायचं आहे.
चला या.
अजून पोचलोय कुठं आपण?
एक दिवस गाडी आणली पाहिजे ना दादा.
तो तर आपण आता पोचलो वरती गडावर. आता चढ चालतोय.
अजून नाही बोललोय, अजून रस्ता होतात.
तर तुम्ही रस्ता बघा,
मित्रांना हे दाखव, हे मित्रांना साखली तलवार, साखली हे दाखव तलवार बिलवार शिवाय.
डायरेक्ट दरीत, एक चूक डायरेक्ट दरीत. वरती गेल्यावर तुम्हाला सगळं दाखवतो. ओमकार कुठून जायचं? इकडून का इकडून जायचं?
अरे
थोडंसंच मी मला पाहिजे. ओमकार जायचं कुठून बोला?
हे दगड बिगड साखली दाखव ना.
कुठे साखली?
ए अरे इकडून ये, इकडून चला.
हा मारे ब्लॉग मध्ये साखळी आणि दगड येते ना, पाहू शकता तुम्ही. कुठं आहे?
हे हम्म साखली इकडं असं
बघा.
पाय नवटो पाय नवटो आले तलवार साखली कुठे आहे? साखली इकडं आहे.
साखळी कुठं आहे?
हा तिकडे
ही वाट दगडीला.
कुठे साखळी रे?
जवळ जाऊन बघ.
बाजूला रे. ही साखळी.
हा वजन बघ किती असेल त्या ह्याच्यात आतमध्ये मुरलंय साखली दगडाच्या तलवार आणि साखली
चला हे कुठून जायचं? त्या रस्त्याने का या रस्त्याने जायचं?
तुमच्यावर आहे. इकडून इकडून
चला
त्या मांड्याला धर रे मटण तुझ्यासोबत घे मांड्याला.
ओमकार त्याला धर.
खेळ नको करू मांड्या तिथं.
हा
नाही
ओमकार येतो का इथे ब्लॉग मध्ये? काय ओमकार हे
ए मटनच्या आणि समीरच्या मधीच चाल भांड्या. समीर मधीच घे त्याला. ए समीर मधीच घे त्याला भांड्याला.
बंड्या, माझ्यात जोर नाही, मी तुला धरू शकत नाही, एवढं लक्षात ठेव.
मी अब पडत असला ना मुद्दाम
खेळ करू नको अजिबात, एका
हा
वॉचवर लाथीन
रस्ता आहे काय रे.
आणि ते त्याची चप्पल पण कुठले फ्लिपफ्लॉप. मी पण चप्पल लॉक करते माझी.
सांगते याला मटणाला.
अरे मटण हे नको त्याला तिथून घेऊ, नाही तर पुढं तरी घे त्याला गाडी आहे.
हे बघा हा एवढाच रस्ता आहे आणि डायरेक्ट खाली दरी.
वारा पण आहे परत मटण अक्कल नाही हो. काय म्हटलं
वारा बघ किती आहे, फुल रे, कडक रे एकदम.
त्या आम्हाला चाले माझी फक्त
मित्रांनो पाहू शकता आता मी आणि उशिरा चाललोय दोघं जण. ही सगळी पुढे गेलीत. आता एकदम बेकार फाटते, बघू कसे जाऊ ते.
आरामात चाल.
एकदम आरामात चाललोय, काय घाई नाही आहे.
वारा बघू त्यांचं
वारा सोड, मोबाईल धरलाय मी, मोबाईल पडला तर ब्लॉग सगळं मोबाईल जाईल.
कशाला ब्लॉक करतात.
समजलं पाहिजे लोकांना.
रस्ता पण बघ असला पाय सरकार रस्ता
कसला चालतोय बघा.
वाटतंय तुला यायला म्हणा ये धावू नको धावू
ही सगळी पुढे गेली. ए ओमकार, ए या बाबा थांब, इथं मला नाही जमत, थांब. मग काय चालू आहे ब्लॉग, चालू आहे ब्लॉग चालू आहे. बघ डायरेक्ट.
जा मग, कोणी अडवलं? अडवलं कोणी तुला?
हम्म हम्म
जा ना मग. गाडी चावी देऊन जा. ड्रायव्हर एकच आहे पण जोडून नेईन मी.
हा तुम्ही हा काढा. ओमकार, ए कुठून चढायचं आहे?
नको. तो तो दरवाजा आहे त्याच्यावर उडी मार.
ए इकडून चढायचं आहे.
निशान बंड
चढवीन थांब, मी चढवतो त्याला, तुम्ही चढा. हे आता चढतात. हे रस्ता नाही काय दुसरा जायला? या गेटवरून कोण जाईल? मला एकट्याला ठेवून नका जाऊ.
तो भांड्याला उचड पाहिला
बंड्या इथं बसेल एका कोपऱ्यात कुठेतरी.
भांड्या तू इथंच बसून राहिले, वरतून नको येऊस तू, आम्ही आलो आतमध्ये जाऊन.
चढ त्याला ताकद ठेव.
त्याच्यावर बसून बसेल ना. चल अरे दे पाय माझं तो एवढा
अरे सत्तर किलोचा आहे तो, एवढूच आहे तरी पण.
वादलाय नुसता
माहिती काय,
कशी थांबणार रे
धावायला वगैरे जायचं तर ते नाही.
तुला बोल.
अरे ना ऐकतच ना.
हे दगड पाडला ते माते
जाऊ दे बॉटल दे. त्याच्यावर जा, त्याच्यावर पाय टेक. हे बाय याच्यावर पाय टेक. आणि घरी सांग असं असं चढलं म्हणून, मग आम्हाला ऐकू दे, मग
गड हात
हा
गाडच मारीन.
हे घे
तुला परत आणणार नाही कधी.
चप्पल दे रे,
चल चप्पल फेकीन वरती, मी चप्पल फेकते वरती.
चल तू चल वरती चल. हे घे म्हणतात
ते फेक वरती.
आणि बॉटल पण ठेव.
इथं मला पण मी
बॉटल घे दुसरी पण.
अरे अरे
म्हटण्यावरती ब्लॉग बनव, मला पण चढायचं आहे.
हे
येस दॅन बाग या या चालू आहे.
चालू आहे पूर्ण चालू आहे, तिकडे पण पूर्ण चालू आहे.
पॉज केला होता.
पॉज नाही केला, पूर्ण चालू आहे.
अरे
सगळं आलं पाहिजे, सगळं आलं पाहिजेत,
मी काय बोललो ते
मजा आली पाहिजेत बघायला ऑडियन्सला,
पार्ट मध्ये टाक, दोन पार्ट मध्ये टाक मटन.
आय साब
ऑडियन्सला बघायला मजा आली पाहिजे.
नाही ना पार्ट कर दोन.
पार्टच करणार.
रे घेऊन जा, हा घेऊन जा, चढते मी आता.
थांब रे, अरे थांब, मला तर चढू दे त्याला.
चढलास तू, जा घेऊन आता.
पोझिशन दे.
सटका विचकाटचा. तर गाईच भाई साहब ही पहिल्यांदा क्लाइम्बिंग तशी केली आधी पण, पण आत्ताही जरा बरेच दिवसांनी केलेली आहे.
ए बाबा थांब, मला पण घेऊन जा,
अरे तुम्ही आहात का इथं? ये तर ये लवकर ये.
चप्पल लॉक करू दे.
अरे चप्पल लॉक नको करू, ये. किती वेळ लागते बघू. तर मीत कावजी बघू किती वेळात चढतोय. पहिला स्टेप घेतली, दुसरी स्टेप. हाय हाय पोरींचा लवर हेरूला तो. हा ए हात असा थम्सअप करा रे. अरे thank you thank you. चल चला चला.
चला चला मित्रांनो, आता चढलो आहोत. चला पोचलो. ये फोटो काढ
आजूबाजूला खासदार आमदार त्यान झाली या दुनिया सारी. आमचा सरपंच हिरवला पड.
म्हटलं माझे फोटो काढ. काढ फोटो काढ. तिकडे जा.
तुझ्या फोन मध्ये येते का?
मित्रांनो पोचलो आता आपण. ओमकार काय बोलतोस?
आई इथून पोचताना आम्हाला नको झालं. इथून गाडी मुकतलं थोडं पाणी गेलं तर जरा शांत वाटलं जीवाला. चाललोय आता पुढे.
हा या दगड लागला नाही.
मित्रांनो आता आपण पोचलो आहोत वरती.
इथं इथं बसवले मूर्ती.
आता तुम्ही पण दर्शन घ्या, आम्ही पण दर्शन घेतो आता.
हे बा आपले छत्रपती शिवाजी महाराज.
एवढी गाडी नसेल आली इकडं हाताने आणलं असेल मूर्त.
हा एवढी नाही रे आली, एवढी टीम आहे. टीम किती जण आली?
सगळं दुखायला लागलं माझं. हो हो हो.
नागोठणे जे एस डब्ल्यू सगळं दिसेल बघ इथून.
तर गाई जरा चाललोय ना मी भेटलाय भाई. पुढे पुढे चाललेला पण त्याला बोललो सावकाश चाल भाई, आपल्याला कारण जास्ती पुढं पण नाही जाऊ शकत.
फोटो काढायचे मला
तर चला फोटो काढायचा आनंद आलाय. पण आता काय उद्या लगेच इंस्टाला पोस्ट दिसेल. वेट तुझं कुठं रे सागर
नाही, वेटू वगैरे काय नाही.
नाही भेटू नाही डायरेक्ट कुठलं तरी गाणी. श्रीपती भूपती गजपती हा आमचा राजा असं टाकते ना.
तर चला आलो इकडून. हे काय सगळा नजारा भाई बघून घ्या, कारण आपल्याला इकडे गावाची काय माहिती नाही. माहिती आहे एका माणसाला, त्याला समज.
माहिती होता ना आता, होता ना माहिती,
<laughs> हो, एक आलता रे इकडे, पण गायब झाला.
माहिती होता ना.
आ, ये यार भूषण फालतू की नको अशी बाबा. तर गाईज मीत कावजी तर खूप घाबरलाय भाई. इथून एवढा जायला पण तो थरथरते. हा बघा पाय बघा, मी तुझा पाय थरथरून दाखव रे असं <laughs> भाई खरंच. आणि तो बघा मायकल आले, बाबा नको रे, इथं घरच्या ना काय ते.
मी एवढा जाणारच नाही तिकडे, मी इकडे
तू काय असतेस दात दाखवते एक नंबर.
बसलेली आहे, चप्पल तुटलेली आहे, चल.
मीत कावजी का सॉरी
मी नाही घाबरत.
नहीं चल, तेरे में दम है ना तो इधर तक आके दिखा, इधर तक.
एवढा येईल मी, एवढा आहे इथपर्यंत, तिला तितका येईल मी.
नाही
आपण दोघं जाऊ, मी येतच नाही.
नको हे वार आहे रे.
बास.
तर गाईज आता चालले आम्ही घरी भाई. खूप फिरलो म्हणजे मन भरलं, मन इथंच तर फिरलो.
आता घरी चाललो.
आता चाललोय घरी, कारण काम पण नाही बोलले, काम पण केलं पाहिजे.
अरे घरी कशाला चाललो?
तर चला आता घरी जाते. जाता जाता काय जरा मजा मस्ती चालूच असणार आपली, पण व्हिडिओ जास्ती शूट नाही करणार.
तर ना
येताना पण काय केलीच नाही. पण बघू आता दोन पार्टमध्ये बसतंय का एक पार्टमध्येच होते सगळं क्लिअर, ते आता तुम्हीच बघा.
कलिंगडांचा स्वाद घ्यायचा आहे.
हा बघा काय गरज आहे, पण काय गरज आहे
खात खात गेले काय.
खास चप्पल झाले त्याचे खपले ना, म्हणून तर जरा रिस्की चालतंय. पण पाहूया आपल्या काय आहे, पण तुम्ही पुढं व्हिडिओमध्ये बनलेले राहा. आपण काय चला वरतून त्या गुफा बघायला, ती आमचे खाज आहे. आमच्या आता फाटत फाटत चाललंय आणि तो बघा, अरे इकडून हायो बारा रस्ता तरी. से आय नाही, से आय फाटले, से आय दिसत आहे.
पावसाळ्यात काय जाशील?
हा? हे झाड गप्प पड.
ए इथून रस्ता कुठं आहे?
तो बघ, तो दादूच बघा तिथं थांबलाय हो. बाबू कसा एवढा उतरतस रे मला सांग, काहीतरी इंट्रोडक्शन दे बाबा. पाटत पाटत आम्ही आलो. एक दोन, हा इथं चिटकून बसलाय, पुढे चाललाय, मागे जाते मी. जा जा. हे बघ गाईज, ही गुफा बघण्यासाठी आम्ही आतमध्ये बघायला गेलो तर आहात
गोपाट अलिबागला निघाला.
नाही रे बाबा, आली बघा गाईज आतमध्ये चाललोय आम्ही. अशा प्रकारे भाई टॉर्च लावायला लागणार आहे, ते टॉर्चची काही गरज नाही तशी, पण चाललंय सावकाश डोक्याला लागल. भाई साहब खान बघा किती आहे. पहिल्यांदा भाई कोण नसेल व्हिडिओ केला, इथं पाणी आहे. आणि ही तर मीच गावची अशा प्रकारे आलेले आहेत. आणि पियुष नाही रे, इथं पाणी आहे रे, पाणी आहे, पाणी आहे.
पाणी आतमध्ये खोल आहे.
हो हे इथं आहे पाणी. खोल कंबरभर तरी आहे बघ. आवाज आला काय?
ए गोया, फिर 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 फिर.
भाई साहब, पहिल्यांदा अशी ट्रॅकिंग केले केले गेले वेळेला, पण ही व्हिडिओ केली म्हणजे
हॅलो हॅलो, बोला. आता उतरते खाली.
आमच्या थ्रू तुम्हाला पोचलं पाहिजे भाई.
घिसायला पाय पाठी जाऊ दे.
हॅलो.
ह्याला सांगू दे, पियुष चालला ना मग.
ए भाई, ए मैं वो व्लॉगर.
हा
चढता कसं वरती?
तुझं तू बघ आता, जा मग बाई.
काय मी बॉयलरवरून चाललो तुम्ही का
मी कट बीट नाव काय करणार?
पाय धर धरतात.
ढकलत नाही रे कोणाला. हाय ढकलू नका रे इथं. कॅमेरा बंद कर. भाई साहब, लाईफ मध्ये पहिला एक्सपिरियन्स तर असा घेतलाय ना, खरंच मजा आली, खरंच मजा आली.
बेकार, एकदम लय डेंजर, खूप मजा. हा ब्लॉग बघा, अशी मजा येईल ना.
हा व्लॉग मध्ये तुम्ही बघाल, हे बघा मी जास्ती म्हणजे शूट नाही केलं, पण हे इंटरेस्टिंग होतं म्हणून मी शूट केलं.
ए ओंकार, ए शूट करताना कशी फाटत होती,
हा भाई थांबा रे, थांबा थांबा, तिथं थंबनेलला एक फोटो
पैसा वसूल करा.
फुकट आलोय.
बिटो घेऊ दे. अरे थांबा तुम्ही दोघं तिथं.
आमचं इथे ट्रेकिंग ना.
भाई सा, अरे एका हाताने यार कॅमेरा. भाई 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 आता गेलो असतो. ही बघा भाई दोघं जण, तो एक तिकडे. बस बाद झाली बाद.
हे तुम्ही पाहू शकता, आपण आम्ही आता खालून आलो, खालून वरती. अशी बेकार फाटले ना, काय सांगू नका बाबा बाबा बाबा. मी ओमकार आणि पियुष गेलेलो खाली गुफेत, एकदम बेस्ट एक्सपिरियन्स होता. ओमकार काय बोलणार आहेस का? थांब एक मिनिट,
लाईफ मध्ये पहिला एक्सपिरियन्स हार्ड मध्ये घेतलाय भाई. हात जोडून नमस्कार त्यासाठी.
माझ्या पायात रक्त यायला लागलं, काहीतरी लागलं खाली वाटतंय मला.
हा लागलं कुठे? काय नसेल, किलटले असेल पाय.
एक लावून आले का तरी?
बाबा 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 वाटण्या,
ते कातलावरून ना कातल एकदम नशीब सुका होता आणि प्लेन तरी होता.
हे बघ, कातर असायचं तुला तुला जा
रक्त रक्त येते.
हा
नाही तर
मी चालतोय बघा कसा, एका पायात चप्पल आणि एका पायात चप्पल नाही, या पायाला लागलंय माझ्या. ही आमची गँग चाललंय पुढं.
मी कसं आहे, मी पण बिना चपलींचा आहे.
पियुष, हा पियुष, ओमकार, हा ओमकार, आम्ही तिघं खाली गेलेलो, खूप मजा केली. पण गुफेत पण गेलो.
पण लाईफ मध्ये बेस्ट एक्सपिरियन्स एक नंबर आहे.
दरवर्षी येणार.
बहुत बहुत भाई बहुत.
चलो खाली.
व्हिडिओ करायची पण ताकद नाही एवढं हे झालं आता.
व्हिडिओ खूप मोठी झाले, दोन पार्ट येतील.
असं कन्फर्म नाही पण येतील.
आता डायरेक्ट तुम्हाला भेटू खाली आम्ही.
आता जस्ट पोचलोय घरी भाई, कंटाळलोय जाम ना. म्हणजे जस्ट घरी पोचला, जस्ट दोन मिनटं झाली असतील. भारी भारी वगैरे दादूस वगैरे तिथं आहे. तर चाललोय पुढे कुठं फ्रेश होतो मस्त की झोप झोपतो जवळजवळ अर्धा दोन चार तास तरी झोप काढलीच पाहिजे ना. ते काय आता घरी पोचलेलो आहे आणि अशा प्रकारे आता इथे व्हिडिओही संपवतो. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा. हे ना बोललं काय समजत नाही.
कसं रे त्याला कामाचं रोग काय?
व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता काय भंकस थोडी ऐकायचीच आहे. ठीक आहे, बाय.
All the feelings of fate.